नमस्कार, मदर्स किचनमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सोप्या पद्धतीनं कशी नानकटाई करता येईल ते आज आपण पाहणार आहोत, ओव्हनचा वापर न करता. तर आपण आता सुरुवात करणार आहोत नानकटाई तयार करायला. तर एक वाटी तूप घेतलंय आपण आणि हे तूप घट्ट घेतलंय कारण याच्यात आपण त्याला साखर टाकून फेटणार आहोत. आता आपण ही पिठी साखर घेतली एक वाटी, तर इक्वल घेतले दोन्ही पण. तर आपण आता हे दोन्ही मिक्स करून याला फेटणार आहोत. जसं आपण केकसाठी तेल आणि साखर मिक्स करून त्याला फेटून घेतो त्याप्रमाणे आपण ही पिठी साखर आणि तूप फेटून घेणार आहोत. पांढरा कलर येऊस तर आपण याला फेटायचं आहे. तर असं फेटून घ्यायचं याला, खूप अजून फेटायचं बराच वेळ, जवळजवळ पन्नास वेळेस आपण फेटायचं तर नानकटाई आपली चांगली येईल. आता आपण हे फेटून घेतलंय. आता बॅटर तयार झाले की नाही बघू आपण. आता आपण या पाण्यामध्ये टाकून थोडंसं बॅटर पाहू पा तयार झाले की नाही. हे बघा, हे तरंगायले म्हणजे आपलं बॅटर तयार झाले. आता आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. एक वाटी मैदा घेतलाय, अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी बेसन घेतले. आपण हे सगळं आता मिक्स करणार आहोत. अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकला आपण, खाण्याचा सोडा अर्धा चमचा, विलायची पूड घातली एक चमचा, सहा सात थेंब इसेल. आपण आता हे सगळं मिक्स करणार आहोत. आपण हाताने मळून घेणार आहोत याला, छान मळायचं. बेकरीमधून आपण जे बिस्किट आणतो आपण तर ते खूप हानिकारक असतात, त्याच्यामुळे आपण घरच्या घरी कसे तयार करता येईल हे पाहणार आहोत, जे आपणही खाऊ शकतो आणि लहान मुलांना पण देऊ शकतो खायला, कारण हायजेनिक नसतात बिलकुल. आणि चांगलं तूप घरचं वापरलेलं आहे, जर नसेल तर पाकिटचं सुद्धा तूप आणायचं. आता हे मळून झालंय आपलं, आपण याला दहा मिनिटं झाकून ठेवणार आहोत. दहा मिनिटं आपण याला असं झाकून ठेवू. नानकटाई आपण इडली पात्रात करणार आहोत, तर सगळ्या पात्राला आपण तेल लावून घेतलं, त्यामुळे नानकटाई चिटकणार नाही. आपण असा चमचाने गोळा घ्यायचा काढून एक आणि हातावर असा हलका फिरवायचा असा, आणि आपण असा ठेवणार आहोत सगळे तयार करून. आता सगळ्या तयार झाल्यात आपल्या नानकटाया. आता आपण त्याच्यावर काजू बदाम तुकडे बारीक केले ते दोन तीन लावणार आहोत. तर असे तुकडे करून लावायचे. छान पिस्ता असेल तर पिस्ता पण टाकू शकता आपण.
तर आपण हे कुकरमध्ये मीठ टाकून ठेवले, गरम झाले ते दहा मिनटं झाले त्याला ठेवून. आता आपण ही नानकटाई अशीच ठेवणार आहोत त्याच्यावर. आता कुकरच्या झाकणाची रिंग आणि शिट्टी काढून घेतली आपण. आता याला आता याला लावून आपण पंधरा मिनटं बेक करणार आहोत. तर आता आपण बेक झाली का ना-, नानकटाई उघडून बघू. आता वीस मिनटं झाले, छान बेक झाली. हे बघा, मी आता याला चहासोबत सर्व करणार आहे. तर बघा किती छान झाली, खुसखुशीत मस्त. करून पहा तुम्ही पण नानकटाई. अशाच उत्तम घरगुती recipe पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा प्रतिसाद कळवा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.